नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
कालच्या थरारक खुनानंतर यश देवेंद्र ढाका हा जो काही तरुण आहे तर पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ साडेआठ वाजता त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती आणि त्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून सदरील घटनेचा पंचनामा झाल्यानंतर वडिलांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये या ठिकाणी तक्रार दाखल केली होती आणि ही तक्रार दाखल करून फिर्याद नोंद केल्यानंतर या ठिकाणी ही सर्व नातेवाईकांचा आज सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सर्व नातेवाईकांनी या ठिकाणी की आम्ही आमचा जो हा मृत्यूदेह आहे, जो आमचा यश आहे त्याला न्याय मिळाल्याशिवाय हा ये यशचा जो मृतदेह जो आहे तर तो आम्ही ताब्यात घेणार नाही, जोपर्यंत सर्व आरोपीला, मुख्य आरोपी आणि सर्व आरोपींना सह आरोपी करून त्यांना त्या ठिकाणी अटक केलं जात नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहेत. आणि या ठिकाणी ह्या सर्व नातेवाईकांनी आपण पाहतायत की शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या समोर या ठिकाणी आपण पाहतायत ही प्रचंड जनसमुदायाची गर्दी, सर्व नातेवाईकांची गर्दी आणि या ठिकाणी या गर्दीमध्ये संपूर्ण हा जालना रोड जो आहे तर तो बंद करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी ह्या रोडवरती रास्ता रोको या ठिकाणी नातेवाईकांनी ठिय्या मांडून हे सर्व नातेवाईक बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जोपर्यंत आमच्या यश ढाकाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या रस्त्यावरून उठणार नाहीत. सर्व आरोपींना तात्काळ अटक करा आणि त्यांना सहआरोपी म्हणून त्यांना या खटल्यामध्ये, या गुन्ह्यामध्ये त्यांच्यावरती आरोप लावा आणि त्यांच्यावरती तक्रार नोंद करा, अशा स्वरूपाची सर्व स्तरावरून सर्वसामान्यांची पण मागणी आहे आणि त्याचबरोबर सर्व नातेवाईकांची पण मागणी आहे. या ठिकाणी कालच्या ह्या घटनेमुळे संपूर्ण बीड हादरलेलं आहे आणि या ठिकाणी संपूर्ण नातेवाईक या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणी चोख पोलिसांचाही बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. सगळीकडे शांतता ठेवण्याचं पोलिसांचं आव्हान आहे आणि या ठिकाणी सर्व पदाधिकारी, नेते मंडळी, पाहुणे या ठिकाणी आप्तसंबंधित नातेवाईक, रक्ताचे नातेवाईक या ठिकाणी घटनास्थळी या रस्ता रोकोमध्ये ठिय्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि या ठिकाणी संपूर्ण बीडचा हा जो काही खटला आहे किंवा या ठिकाणी हा जा झालेला जो खून आहे, जी कालची झालेली हत्या आहे, तर ह्या हत्येमुळे या ठिकाणी बीडमधील ही जी काही गुंडशाही, झुंडशाही आणि गुन्हेगारी जी आहे तर ती कशा पद्धतीनं या ठिकाणी रोखण्यास या ठिकाणी पोलीस प्रशासनाला यश येईल हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु तुर्तास या ठिकाणी आपण पाहताय की हे कालचा जो काही गंभीर प्रकारचा जो खून झालेला आहे आणि या खुनातून या ठिकाणी हा यश ढाका म्हणून जो आहे एक पत्रकारांचा मुलगा आहे आणि या सर्व नातेवाईकांनी या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे की जोपर्यंत या ठिकाणी आमच्या यशला न्याय मिळणार नाही, सर्व आरोपींना तात्काळ अटक होणार नाही, त्यांच्यावरती सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल होणार नाही, तर तोपर्यंत आम्ही आमचा हा मृत्यूदेह जो आहे तर ते त्याचा अंत्यविधी करणार नाहीत असे या ठिकाणी सर्व नातेवाईकांचं म्हणणं आहे. आणि पुढे या ठिकाणी आणखीन पोलीस प्रशासनाने यावरती पुढे काय कारवाई केलेली आहे हे आपल्याला काही क्षणात, काही कालावधीतच आपल्याला ह्या घटनाचा पुढे काय तपास होतोय, काय निर्णय घेतला जातोय पोलीस प्रशासनाकडून, त्याचबरोबर नातेवाईक पण याला कशा पद्धतीनं सामावून घेत आहेत, पुढे या ठिकाणी ह्या घटनेतून बीडवासियांना नेमकं हे जे काही भीतीचं वातावरण पसरलेलं आहे तर ह्याच्यावरती कुठंतरी एक शांततेचं आणि सुरक्षिततेचं वातावरण बीड जिल्ह्यामध्ये, बीड शहरामध्ये कशा पद्धतीने निर्माण करता येईल, पोलीस प्रशासन यावरही चोख पद्धतीने लक्ष ठेवतंय. यावरती सर्व ह्या सदरील घटनेबद्दलचे जे काही पुरावे असतील, सी सी टी व्ही असतील, त्याचबरोबर सहआरोपी असतील, ह्यांचीही शोधाशोध शोध मोहीम या ठिकाणी कुठेतरी पोलीस दलाच्या माध्यमातून चालू असलेली पाहायला मिळते. परंतु या ठिकाणी संतप्त नातेवाईक या ठिकाणी की आम्ही आमचा मृत्यूदेह जो आहे यशचा तर तो आम्ही ताब्यात घेणार नाही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, आम्हाला न्याय हवा आहे, न्याय हवा आहे, अशा पद्धतीच्या त्या घोषणा हे सर्व संतप्त नातेवाईक करतायत. या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, या ॲक्शनवरती काय निर्णय घेणार आहे हे काही क्षणामध्येच आपल्याला कळणार आहे. पाहत रहा अपडेट माहिती महाराष्ट्राचा पुढारी लाईव्ह न्यूज बीड. या ठिकाणी सविस्तर मा माहिती आपले प्रतिनिधी म्हणून देत आहेत नवनाथ खरात पवळ साहेब. या ठिकाणी प्रत्येक या अपडेट घडामोडीचं लाईव्ह लोकेशन या ठिकाणी पाहतायत, कव्हरेज घेतायत आणि या ठिकाणी ह्या संपूर्ण घटनेचं कव्हरेज घेत असताना या ठिकाणी आपणही सहकार्य करा, शांतता राखा आणि आपल्या महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. आपल्या आजूबाजूला होत असलेल्या काही घडामोडी असतील, काही बातम्या असतील किंवा काही चुकीच्या घटना असतील, ह्या सर्व घटनांची आमच्यापर्यंत सातत्याने माहिती देत राहा. या ठिकाणी स्क्रीनवरती आमचा चॅनलचा नंबर देण्यात आलेला आहे आणि या नंबरवरती संपर्क करून कुठलीही काही मदत कोणाला लागत असेल तर या ठिकाणी चॅनलशी संपर्क करावा, आमच्या मीडियाशी संपर्क करावा. निश्चितपणे प्रत्येकाच्या दारोदारी, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आमचे न्यूज कव्हरेज या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. निश्चितपणे हाक तुमची साथ आमची या ठिकाणी असणार आहे. तर या घटनेनंतर पुढे पुढील प्रक्रिया काय होते, पुढील या ठिकाणी ह्या घटनेचा तपास कशा पद्धतीने होतोय हे आपल्याला निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. या ठिकाणी ह्या घटनेचा जो तपास आहे तर तो डी वाय एस पी पाटील साहेब या ठिकाणी करतायत. निश्चितपणे पाटील साहेब पण या ठिकाणी परिपूर्ण या ठिकाणी ही सविस्तर आणि खोलवर या घटनेचा तपास ते करतायत, या खुनाचा तपास ते करतायत. या ठिकाणी नागरिकांनी त्याचबरोबर नातेवाईकांनी पण सहकार्य करावं असं सर्व स्तरातून मागणी केली जाते. पोलीस दलही या ठिकाणी सक्रिय ॲक्शन मोडवर आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पाहत राहा सविस्तर अपडेट बातम्या, महाराष्ट्राचा पुढारी.
अं, तुमचे एक मित्र काय नाव त्यांचं? हा, नाही नाही तुम्ही शे- हा बरोबर.
तो मारा मारा ना भाई, उन्हें छिना के ना हमारे ताबे में दे दे, खत्म कहानी, केस नहीं करने का भी नहीं, कुछ भी नहीं करने का, हम अपनी मदद का कर देंगे काम.
हा. नाही नाही, कसं आहे ना, एकामेकाला मदत नाही केलं तर मग बस स्टँडला दुर्लक्ष होईल आमचं मग.
सब बांध रखी बहन मारा लाल मार के गिर दिया मादर चौथा ने यार.
चालेल, मी बोलून घेतो पत्र पाठवून. तुम्ही या एक आपल्या.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.